Pimpri Chinchwad शहरातील chickhli आणि कुदळवाडीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि हेच दृश्य जे आहे ते आपण मुंबई तकच्या माध्यमातून ड्रोनद्वारे पाहणार आहोत. गेल्या 7 ते 8 दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे. 800 पेक्षा अधिक एकरवर 4,500 पेक्षा अधिक जी बांधकामं आहेत, अतिक्रमणं आहेत, पत्रा शेड आहेत ते पाडण्यात आलेले आहेत आणि ही परिस्थिती जी आहे ती आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकतो. खरं तर अनेक देशांमध्ये युद्ध झालेले आहेत आणि त्या देशामध्ये अनेक घरं, इमारती बेचिराग झालेल्या आहेत. अशीच काहीची जी परिस्थिती आहे ती सध्या chickhli कुदळवाडीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून दिसत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून ही कारवाई करण्यात आल्यानंतर कही खुशी कही गम अशी जी परिस्थिती आहे ती निर्माण झाली होती. परंतु ही अतिक्रमणं हटवणं देखील गरजेचं होतं, कारण या chickhli परिसरामध्ये वाहतूक कोंडीचा असेल किंवा हवा प्रदूषण असेल किंवा जल प्रदूषण असेल अशा अनेक समस्या ज्या आहेत त्या समोर येत होत्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आगीचं प्रमाण जे आहे ते वाढत होतं. chickhli कुदळवाडीच्या परिसरातीलच इंद्रायणी नदीच्या पात्रालगत 13 ते 14 अनधिकृत बंगल्यांवर हरित लवादाने कारवाई करण्याचे आदेश महानगरपालिकेला दिलेले आहेत, परंतु अद्यापही त्या बंगल्यांवर कारवाई करण्यात आलेली नाही. त्याचं कारण नेमकं काय आहे असा जो प्रश्न आहे तो सर्वसामान्य विचारत आहेत. खरं तर महानगरपालिकेतील कर्मचारी आणि शिक्षकांची हे बंगले आहेत आणि यामुळेच ही कारवाई होत नसल्याचं सांगण्यात येत आहे. हरित लवादाने अनेकदा महानगरपालिकेला आदेश दिलेले असताना देखील हे बंगले पाडले जात नाहीत, त्यामुळं जो प्रश्न आहे तो उद्भवत आहे. परंतु पिंपरी चिंचवड शहरातील ज्या ठिकाणी स्पेअर पार्टची निर्मिती होत होती आणि त्याचबरोबर या ठिकाणी भंगार व्यावसायिक होते, कंपन्या होत्या, या मात्र अत्यंत जलद गतीनं पाडण्यात आल्या. यामध्ये अगदी 600पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी असतील, महानगरपालिकेचा स्टाफ असेल, ते 7 ते 8 दिवसापासून या ठिकाणी बसून होते. त्यांनी ही कारवाई केलेली आहे. अगदी DCP, ACP यापासून सगळे अधिकारी या ठिकाणी बसून होते. परंतु दुसरीकडं इंद्रायणी नदी पात्रात आणि त्याच्या जवळ असलेली जी बंगले आहेत त्याच्यावरती कारवाई होत नाही अशी जी ओरड आहे ती नागरिकांची आहे. ही जी बांधकामं आहेत, जी अतिक्रमणं आहेत ती पाडण्यात आलेली आहेत, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील देखील नागरिकांचे, या ठिकाणच्या स्थानिकांचे व्यवसाय होते, दुकानं होती, ती देखील पाडल्यामुळे त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे. खरं तर आमची काय चूक झाली की आमची या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. उपजीविकेचा जो प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. परंतु गेल्या 30 ते 35 वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय जे छोटे मोठे व्यावसायिक करत होते त्याकडं महानगरपालिकेचं लक्ष नव्हतं का? त्यांनी त्यावेळी कारवाई केली नाही का? जर ही कारवाई त्याच वेळेस केली असती तर ही परिस्थिती उद्भवली नसती. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.